नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व महिलांसाठी दिलासादायक बातमी देणार आहोत. लाडकी बहीण योजनेबाबतीत आताची एक मोठी बातमी समोर आलेली आहे. याबद्दलची आपण संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, जर का व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहण्याकरिता चॅनलला देखील अवश्य सबस्क्राईब करा. मित्रांनो, मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली राज्य सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील 21 ते 65 या वयोगटातील महिलांना दर महिन्याला 1500 रुपये देण्यात येणार आहे. तर या योजनेच्या पहिल्या हप्त्याबाबतीत एक मोठी बातमी समोर आलेली आहे. या योजनेचा पहिला हप्ता रक्षाबंधनाच्या दिवशी म्हणजेच 19 ऑगस्ट 2024 रोजी महिलांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांनी ही घोषणा केली आहे.
आम्ही काय केलंय, जुलै आणि ऑगस्ट त्याचे पैसे आम्हाला साधारण माझ्या माहितीप्रमाणे 19 ऑगस्टला रक्षाबंधन आहे, नारळी पौर्णिमा रक्षाबंधन 19ला असेल ना, 19 ऑगस्टला आहे, तर त्यावेळेस तुमच्या अकाउंटला ते पैसे गेले पाहिजेत अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे. 3000.
या योजनेअंतर्गत महिलांना पहिल्या टप्प्यात म्हणजेच पहिल्या हप्त्यात एकूण 3000 रुपये मिळणार आहेत. ही योजना राज्यातील 2.5 कोटी महिलांना लाभ देईल. राज्याचे उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांनी सांगितले की राज्यातील महिलांच्या सक्षमीकरणासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. यासाठी विशेष शिबिर आयोजित करण्यात आली होती आणि आतापर्यंत 44 लाख महिलांची नोंदणी देखील झालेली आहे. महिलांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी त्यांची नावे नोंदविणे आवश्यक आहे. आपण नारी शक्ती दूत या ॲपद्वारे किंवा अंगणवाडी केंद्रात जाऊन आपली नोंदणी करून घेऊ शकता. याबरोबरच लवकरच या योजनेकरिता एक पोर्टल देखील सुरू करण्यात येणार आहे. तुम्ही याद्वारे देखील आपली नोंदणी करून घेऊ शकता. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना विविध प्रकारचे लाभ मिळणार आहेत. महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी ही योजना राबविण्यात येत आहे. तुम्ही या योजनेअंतर्गत 31 ऑगस्ट 2024 पर्यंत आपली नोंदणी करून घेऊ शकता. यापूर्वी या योजनेत अर्ज करण्याकरिता शेवटची तारीख ही फक्त 15 जुलै पर्यंतची होती, मात्र आता या तारखेला वाढवून 31 ऑगस्ट 2024 पर्यंत करण्यात आलेले आहे. तर चला आता आपण या योजनेत अटी व शर्ती काय आहेत ते पाहूया. नंबर 1, या योजनेत महाराष्ट्रातील 21 ते 65 या वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिला व तसेच कुटुंबातील एक अविवाहित महिला अर्ज करू शकते. नंबर 2, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र. जर का अधिवास प्रमाणपत्र नसल्यास महिलेचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा जन्म दाखला यापैकी एक कागदपत्र देणे आवश्यक आहे. आता नंबर 3, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला. जर का उत्पन्नाचा दाखला नसल्यास पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड देणे आवश्यक असेल.
जर का तुमच्याकडे रेशन कार्ड देखील नसल्यास तुम्ही सेल्फ सर्टिफिकेशनद्वारे देखील या योजनेचा लाभ घेऊ शकता. नंबर 4, जर का तुम्ही ऑफलाईन अर्ज करत असाल तर तुम्हाला यासोबत पासपोर्ट आकाराचा फोटो देखील लागेल. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.